श्री स्वामी समर्थ. swamishidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना हा शिवभक्तांसाठी पर्वणी असते. भगवान शंकरांची सेवा करण्याचा सर्वोच्च काळ म्हणजे श्रावण महिना. उपवास, अभिषेक, सेवा, मंत्र यांच्या सहाय्याने भगवान शंकरांची कृपा श्रावण महिन्यात प्राप्त करावी. भगवान शंकरांना भोळा शंकर म्हटलं जातं. त्यांना आवडतो तो म्हणजे भोळा आणि शुद्ध भाव. शुद्ध अंतःकरणाने आपण या सेवा कराव्यात. आपल्या जीवनातील कोणतीही समस्या असू दे, ती फक्त भगवान शंकरांना बोलून दाखवायची आणि संकल्प करायचा. त्यांच्या कृपेने आपल्या समस्यांचं निराकरण झाल्याशिवाय राहणार नाही. श्रावण महिन्यात भगवान शंकरांची कोणती उपासना, सेवा कराव्यात, कोणती पारायणं करावीत, कुठले स्तोत्र, मंत्र पठण करावेत, हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. श्रावण महिन्यात कोणत्या ग्रंथाचं पारायण आपण केलं पाहिजे? शंकराचं महात्म्य सांगणारा ग्रंथ शिवलीला अमृत. श्रावण महिन्यात शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण नक्की करा. सोमवारी किंवा कोणत्याही दिवसापासून या पारायणाला सुरुवात करू शकता. सात दिवसात आपल्याला पंधरा अध्याय पठण करायचे आहेत. ज्यांना पारायण शक्य नाही त्यांनी शिवलीला अमृत अकरावा अध्याय याचे पठण दररोज करा. रोज जरी नाही जमलं तरी प्रत्येक सोमवारी शिवलीला अमृत अकरावा अध्याय अवश्य पठण करा. या अध्यायाचं पठण केलं तरी पूर्ण शिवलीला अमृत ग्रंथ पठण केल्याचं पुण्यफळ मिळतं. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस पवित्र आणि पुण्यफलदायी असतो. दुसरी महत्त्वाची सेवा नवनाथ भक्तिसार पारायण. श्रावणात नवनाथांची सेवा उपासना अवश्य करावी. चाळीस अध्यायांचा हा ग्रंथ आहे. नऊ दिवसाचं हे पारायण अवश्य करा. ज्यांना पारायण करणं शक्य नाही त्यांनी नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील चाळीसावा अध्याय कल्पतरू असं म्हटलं जातं. सर्व मनोकामना पूर्ण करणारा असा हा दिव्य अध्याय आहे. श्रावणात रोज या अध्यायांचं पठण किंवा श्रवण अवश्य करावं. ज्यांना विवाह समस्या असतील, विवाह जमत नसेल त्यांना नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील अठ्ठावीसावा अध्याय संकल्प करून दररोज पठण करा. नक्कीच ज्यांचे विवाह अडले असतील त्यांचे विवाह जमतील. या व्यतिरिक्त श्रावण महिन्यात गुरुचरित्र ग्रंथाचं पठण करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. आपलं कुलदैवत खंडोबा खंडोबा महाराजांचं श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ संकल्प करून किंवा संकल्प न करता तुम्ही करू शकता. यामुळे कुलदेवतेची कृपा आपल्यावर राहील. श्रावण महिन्यात कोणते उपवास करू शकतो? श्रावण महिन्यात श्रावणी सोमवार अवश्य करावा. प्रत्येक सोमवारी महादेवाची सेवा करावी. त्यामध्ये प्रामुख्याने रुद्राभिषेक करावा. भगवान शंकरांचे काही स्तोत्र, त्यात प्रामुख्याने शिव महिम्न स्तोत्र, शिवकवच, शिवस्तुती, रुद रुद्राध्याय, कालभैरव अष्टक या सर्व स्तोत्रांचं श्रावणी सोमवारी तसेच दररोज श्रावण महिन्यात एक वेळा पठण किंवा श्रवण करावं.
या सगळ्या सेवा आपण मनोभावे केली तर आपल्या आणि आपल्या कुटुंबाभोवती भगवान शंकरांचं संरक्षक कवच तयार होतं. या व्यतिरिक्त संपूर्ण श्रावणात काही मंत्रांचं पठण करायचं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र, महिलांनी नमः शिवाय या मंत्राचं पठण करावं. पुरुषांनी षडाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचं पठण करावं. त्या व्यतिरिक्त रुद्र गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र, संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र या सर्व मंत्रांचं रोज यथाशक्ती अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा जेवढं जमेल तेवढं पठण करा. ज्यांना सोळा सोमवारचं व्रत करायचं असेल त्यांना श्रावण महिन्यात सोमवारपासून हे व्रत सुरू करावं. वरद लक्ष्मी व्रत देखील या महिन्यात केलं जातं. श्रावण महिन्यात एकदा तरी सत्यनारायणाची पूजा अवश्य करा. येणाऱ्या श्रावण महिन्यात ज्या सेवा शक्य होतील त्या मनोभावे करा. शंकरांची कृपा तुमच्यावर अखंड राहील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.